शेतकरी मित्रांनो नमस्कार. आमचे मित्र सचिन राऊत साहेब यांना आपण केरन टेक्नॉलॉजी दिली होती. तर आज तारीख आहे 9 डिसेंबर. तर पाहूया त्यांचं आपण मनोगत व्यक्त करून घेऊया. सचिन सर नमस्कार.
नमस्कार.
आता ह्या कांद्याची परिस्थिती पहिली कशी होती बरं?
हा कांदा ज्यावेळेस लावला त्यावेळेस जे 2 आठवडे पाऊस राहिला कम्प्लीट, तर त्यात काही सुधारणा झालीच नाही.
हां, कंप्लीट. हां
नंतर नंतर 15-20 दिवस गेले पुढं, बरंच प्रयत्न केला, ते काही व्यवस्थित झालाच नाही त्याचा उपयोग.
हां हां हां.
शेवटी म्हटलं आता काय, आता कांदा सुधारण्याचं काही परिस्थिती नाही, रोटर हाणल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
नाही. हां, म्हणजे रोटर मारणं होतं तुम्ही.
हा रोटरच मारणार होतो. ते आपल्याला केरनची माहिती होती.
म्हणजे कांदा जाण्याचं प्रमाण.
हा प्रमाण जास्त होतं, जवळ 90% जाण्याचं प्रमाण होतं.
हो.
मग माहिती असल्यामुळे मग ऑनिटून वापरलं, रॅपिडॉन पावडर ते स्टिकर वगैरे वापरून कांदा अशा पद्धतीने पूर्ण आला, हातात आला, नाहीतर पूर्ण झिरो किंमत जाते.
हां, म्हणजे कांदा आपल्या आता हातात आलेला, म्हणजे हे झालं असतं, म्हणजे तुम्हाला फायदा झाला नाही.
फायदा झाला त्याचा,
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, म्हणजे गेलेला कांदा या ठिकाणी वाचलेला आहे. निश्चित आपण म्हणतो केरन टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी तो शेतकरी लय भारी, अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळते.
मिळते बरोबर, तो एकदम ओके.
तुम्ही पूर्ण समाधानी आहेत? ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.